Nashik मध्ये दररोज नवीन नवीन शेतकरी येत आहेत आणि काही जुने शेतकरी रिपीट रिपीट होत आहेत. परंतु शेतकऱ्यांचे काही अनुभव असतात की जे करून त्यांच्यापर्यंत ते माहिती असतात, पण ते इतरांना सांगावे अशा लेवलचे काही जर अनुभव आले तर मी नक्की शेतकऱ्यांची मुलाखत घेतो. आपलं नाव सांगा.
बबन बंडू पोकळे.
बबन पोकळे.
बंडू पोकळे.
आता तुम्ही किती दिवसापासून इथे येता? मागच्या वर्षी आलता, त्याच्या मागच्या वर्षी, म्हणजे 2 वर्षापासून आमच्याकडे येत आहे, सातत्यानं रिपीट होत आहे.
त्याच्या मागच्या वर्षापासून.
पण इथं काय वेगळे पण वाटतं तुम्हाला?
काय नाही, चांगलं वाटतं सगळं. पहिल्यापासून जे आहे ते रेग्युलरपणे व्यवस्थित, त्याच्यामध्ये काय बदल नाही.
तुम्ही इतर मार्केटला ज्यावेळेस जाता आणि या मार्केटमध्ये काय वैशिष्ट्य वाटतं?
त्या मार्केटमध्ये वैशिष्ट्य एक वाटतं, मालाचा चोरीचा विषय नाही.
हा
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी की आता मी नाव घेत नाही, मी परवाही बोललो मुलाखतीत थोडंफार, नाव घेत नाही, परंतु समजा मालाचा निलाव झाला, निलाव झाल्यानंतर मालाचा पुन्हा काही मार्केटला असं आहे की बुवा आम्हीच माल नेऊन पोहोचायचा त्या गाळ्यावर, आम्ही माल नेऊन पोहोचायचा.
हा अच्छा, हा हा.
आणि तो माल पोहोचत असताना इथं मालाचा समजा 110 रुपये रेट झाला, 170 रुपये रेट झाला, 50 रुपये रेट झाला. तिथं गेल्यानंतर त्यांनी माहिती नाही, यातले 10 रुपये कमी करा, त्यातले 5 रुपये कमी करा, त्यातलं 20 रुपये वजन 20 किलोचं वजन कमी करा, का तर तुमचा माल खराब निघाला.
का कमी करायचे?
मग आमचं म्हणणं असं आहे की आमचा माल खराब निघाला, तुम्ही निलाव करताना काय करत होते?
बर, मग यात हा,
निलाव झाल्यानंतर ही गोष्ट इथे कसलीही घडत नाही, हे आम्हाला त्याच्यामध्ये फार मोठं समाधान आहे.
म्हणजे एकदा बघा, शेतकऱ्यांनी माल तोडून आलं,
म्हणजे ही गोष्ट इथं घडत नाही, निलाव झाला झाला आणि ह्या गोष्टीमध्ये आम्ही बिनधास्त आहोत, म्हणून मार्केटला आम्हाला ह्या मार्केटला व्यवस्थित वाटतं आणि म्हणून समाधान वाटतं.
एकदा भाव, खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला त्याच्या मालाचं मोल त्यांनी स्वतः ठरवलेलं नाही, पण त्याला अपेक्षेने एखादं चांगलं मिळालं आणि नंतर परत कमी होतं, त्याच्यासारखं दुःख कुठलं नाही.
दुःख कुठं नाही. हा, हे मला सगळ्यात महत्व. मी त्यांना बोललो सुद्धा, 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, मी त्यांना बोललो सुद्धा, म्हणलं हे असं शेट चांगलं नाही, हे मार्केटच्या बाबतीमध्ये ना शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये इतकं विचित्र काम आहे.
हा हा, कारण तुम्ही मंदी झाली तर मंदी स्वीकारलेली, तुम्ही अपेक्षा नाही व्यक्त केली की मला एवढाच रेट द्या.
स्वीकारलेली ना आम्ही
मग जर आमचा माल जर योग्य रेटमध्ये आज मला वाटतोय आणि थोड्या वेळाने परत कमी होतोय,
अजिबात नाही. हा, हे तर फार मोठं दुःख आहे आम्हाला.
हा, आणि हे
म्हणजे हे अनुभव आम्हाला खूप वाईट आला आणि तो अनुभव इथं कसलाही म्हणजे त्याच्या बाबतीमध्ये इथं कसली आम्हाला भीती आमच्या मनामध्ये वाटत नाही. कारण एकदा निलाव झाला की आमचा अनुभव असा आहे की इथं 1 रुपयाचंही इकडं तिकडं करत नाहीत, कुणी कोणाचं ऐकून घेत नाही.
20
त्यांना तुम्ही म्हणजे हे करा ना आम्हाला द्या असं आमचं म्हणणं अजिबात नाही, परंतु आमच्या झालेल्या मालाचं समजा देऊन निलाव त्यात तुम्ही 5-10 रुपये कमी करणं ही कुठल्या नियमाला बसते हे असं आम्हाला वाटतं.
आणि म्हणूनच उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची पसंती आमच्यापर्यंत पोहोचत होती पुण्याकडं, आणि इकडल्या भागातला शेतकरी तिथे येतोय म्हणून आम्हाला इकडे यावं लागलं.
बरोबर.
आणि तुम्ही पाहिलं 2 वर्षापासून तुम्ही आमच्या बरोबर, तिसरं वर्ष आहे, हा, पुण्यात पण आलेला आहे.
तिकडं तिथं बी आलो मी तुमच्याकडे. हो, पुण्यात सुद्धा आलो.
मग पुण्यातला शेतकरी जर इकडनं तिकडे होता, तिथे गर्दी करत होता, म्हणून आम्ही इथं आलो.
हा, मग आम्ही त्याच हिशोबाने इकडे आलोय.
आणि गर्दी म्हणजे आजही काल गाड्या खाली होत नव्हत्या, एवढी प्रचंड परिस्थिती पुण्यामध्ये होती.
गर्दी तिथं होत होती म्हणूनच आम्ही इकडे आलोय. हा हा, बरोबर आहे.
आज इथं प्रशस्त मार्केट आहे. अजून किती दुप्पटी तिप्पी चौपटीने जरी माल आला तरी हे मार्केट जागा कमी पडणार नाही.
किती माल आला तरी अडचण नाही.
आणि तुमच्यासारख्या शेतकऱ्यांना इथं न्याय हा जो मनात मध्ये तुम्ही खंत होती की एकदा भाव झाला कमी व एकदा वजन झालं की परत कमी करायचं,
हा, हे नाही बसत ना कुठल्या नियमाला बसत. याच्या एवढं दुःख दुसरं आहे का? आमच्या मालाचं एक बार मोल करायचं तुम्ही, त्याच्यात अजून रिवर्स करायचं, तर हे योग्य नाही ना.
हे खरं वैशिष्ट्य K D Choudhari डाळिंब यार्डचं. गेल्या 20 वर्षापासून हीच पद्धत आपण पुण्याने राबवली, इंदापूरमध्ये राबवली, आज Nashik मध्ये राबवतोय, Rajasthan मध्ये राबवतोय आणि Gujrat मध्ये राबवतोय.
बरोबर.
आणि जसे हे शेतकरी समाधानी आहेत तसे तमाम वेगवेगळ्या स्टेटचे सुद्धा शेतकरी अगदी कर्नाटकापर्यंत समाधानी आहेत. म्हणून शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, पहिल्यांदा मोकळं आलं पाहिजे मार्केटला, नेमकं काय चाललंय, आपल्या मालासारखा माल रेट काय मिळतोय हे पाहिलं पाहिजे आणि मगच आपण मार्केटला जायचं का जागेवर द्यायचं ठरवलं पाहिजे.
चक्कर मारली पाहिजे, चक्कर मारली पाहिजे.
तुम्ही कधी बसून येता इथं?
2 वर्ष.
2 वर्षापासून. तिसरे मग इथं कुठल्या गाडीवाल्याला तुम्हाला कमिशन आम्ही तर देत नसताना सुद्धा आज गाडीवाला पसंती तुम्हाला लवकरात लवकर देतो का K D चौधरीकडे जाताना? का गाडीवाले आडेवेडे घेतात दुसरीकडे जाऊ आहेत?
नाही.
म्हणजे त्या तुमच्या भागामध्ये गाडीवाले जेव्हा चांगले आहेत तर तुम्हाला इथपर्यंत आणायला कुठलीही अडचण नाही.
मला रात्री 2-3 फोन आले.
हा हा,
हो, मला जायचं नाही, जायचं नाही, मला इथं टाक.
फोन आले होते गाडीवाल्याचे का आडत्याचे?
8
आडत्याचे. आमच्याकडनं तुम्हाला फोन येणार नाहीत.
नाही आज
हो, आपल्याला कुठल्याचं नाव घ्यायचं नाही, कुणाला फोन करायला लागतंय एक लक्ष
नाही, बुकिंग करायला फोन करायला लागतो म्हणून त्याच्याकरता करतात.
नाही. आता बुकिंग नाही काय नाही, तुम्ही डायरेक्ट माल आणायचा.
नाही, हा हा
हा एक आहे की आता कुठलीही बुकिंग करायची आवश्यकता नाहीये. इथं कितीही माल येऊ द्या, बुकिंग हा मागच्या वर्षी एक विषय होता, तो आज मी सध्या
हा हा ते होतं. मग त्याच्यामुळे म्हणलं आपल्या गाडी घेते की नाही मध्ये, त्याच्यामुळे मग रात्री फोन लावला तुम्ही.
मग तिथं तुम्हाला हे का जाणवलं की आपल्याला इकडं जायचे आणि दुसरीकडेच आपल्याला फोन येतोय असं वाटलं?
आता त्यांना 2 वर्षापूर्वी, 2 वर्षापासून हे पसंतीचं मार्केट आहे ना, त्याच्यामुळे कुठं कोण आम्ही शेतकऱ्याला डायरेक्ट सांगतो आपल्याला केडी साहेबाकडे जायचंय भाऊ.
अच्छा, K D Choudhari नाव जिथं आहे तिथपर्यंत पोहोचायचे, त्यामुळे कुठूनही फोन आला तरी तुम्ही
हो. नाही, शेतकऱ्याला पण हे सांगतो ते जायचं तिथं. शेतकरी जरी बोलले सोलापूरला जायचं तरी पण जात नाही.
जात नाही, K D चौधरीकडेच जायचं. तुमचं गावाचं नाव?
सुपेवाडी.
अच्छा, तुम्ही संभाजी, हा बद्री भाऊच्या गावचे, बद्री भाऊच्या गावचे.
बद्री भाऊ.
आणि पारुंडी गावचे आहे.
हा, पारोडी. मी 2 वर्ष त्या गावात येतोय. याही वर्षी कदाचित असेल मेळावा तर मी तिथे येणार.
हा झाला ना आता मुंडे साहेबांचा मोठा मेळावा झाला.
अच्छा, कारण
2-3 दिवस झाले ना.
4-5 दिवस झाले.
बर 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 बर.
मुंडे साहेब मंत्री झाला, आमच्या गावातच झाला.
नाही, आम्ही त्या बागेमध्ये दरवर्षी जातो Sharad King च्या, की जी हा बद्री पाटलाची इथं, की ती बाग 2 वर्ष पाहून मी त्या बाग माल एक्सपोर्टला चालतील अशा हिशोबाने शेतकऱ्यांना प्रोत्साहित करतोय की आमच्याकडे आणण्यापेक्षा तुम्हाला जागेवर एक्सपोर्टला सुद्धा ग्राहक होऊ शकतो.
बद्री वाढला तिथं.
त्या पारुंडीची माहिती पण आहे ना, जागेवरच माल.
हा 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 तुमचा जागेवर माल जरी गेला तरी तो योग्य रेटमध्ये जर गेला तर आमची काहीच अडचण नाही, तुम्ही जागेवर पण देऊ शकता. ठीक आहे. आज या ठिकाणी आल्यानंतर शेतकरी खूप समाधानी आहे आणि आज त्यांना पुण्याकडे जायला जमत नाही, लांब आहे, असे शेतकऱ्यांसाठी हे उत्तर महाराष्ट्रातलं मार्केट नक्कीच फायदेशीर आहे. आणि काही चुका असेल तर आम्हाला सांगत जा, आम्ही त्यातनं सुधारणा करायचा नक्कीच प्रयत्न करू.
नाही नाही, जाऊ जाऊ.
धन्यवाद.